आकाश खुलं करणारी, आकाश खुलं करणारी, मुक्त छंद, मुक्त छंद जोपासणारी, जोपासणारी, नेतृत्वाच्या संधी देणारी, संधी देणारी आणि आत्म
मधून मधून नाही चला, या इकडे बाकीचे. चला, संख्या वाचा. 932.
शौर्य आवडत राहिला.
चला, दाखवा संख्या. 8270. चला, हा, व्हेरी गुड. काय नाव आहे त्या टोपल्यावर बघा. शतक. एक शतक म्हणजे ये.
100.
आता हजारचा पाव सांगा.
दोन वेळा 10 वेळा 20. हाताला बोटे 5, हाताला बोटे 5 आणि पोमेग्रॅनेट, पोमेग्रॅनेट, डाळिंब, डाळिंब, मँगो, मँगो, आंबा, आंबा, ॲपल, ॲपल, सफरचंद, सफरचंद, ग्रेप्स, ग्रेप्स, द्राक्षे, द्राक्षे, ऑरेंज, ऑरेंज, संत्री.
आता पहा, आपल्याला खेळ खेळायचा आहे वाक्याची आगगाडी. तुमच्या समोर एक टोपलं आहे, त्याच्यामधून तुम्ही एक आता वाक्यपट्टी घ्यायची प्रत्येकाने. घ्या आणि टोपलं पुढे सरकून द्या.
पोहे बनवण्याची.
चला, पोहे बनवण्याची कृती. एक नंबर काय करणार बघा.
पोहे निवडणे व चाळणे.
उभाच राहा. दोन नंबर काय होईल?
पोहे भिजवणे.
बर, पुढची आगगाडी जोडा.
कांदा, मिरची, कोथिंबीर चिरणे.
पुढे.
गॅसवर कढई ठेवणे व गॅस पेटवणे.
हां.
कढईत तेल टाकणे. तेल तापल्यावर मोहरी, जिरे टाकणे.
पुढे.
तेलात कांदा, मिरची टाकून तेल भाजणे.
पुढे.
शेंगदाणे तळून काढणे.
पोहे परतणे, मीठ साखर टाकणे. पोहे नीट हलवणे, वाफ देणे.
त्याच्यानंतर?
डिशमध्ये पोहे भरणे, पोह्यावर कोथिंबीर, खोबरे टाकणे.
टाकणे. आणि शेवट मग आता?
पोह्याच्या डिशमध्ये चमच्यावर लिंबाची फोड ठेवणे.
हा, चला आपण आता पोहे करण्याची कृतीचा क्रम लावला. आता चला त्याची आगगाडी तयार करूत आपण.